नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. काल चोराडे येथे भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाड्याचं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये बकासुर आणि नितीन आबा शेवाळ यांचा पाखऱ्या या जोडीने एक नंबर केला आणि ते करणारच होते, सगळ्यांनाच माहित होतं. कारण जिथे जिथे बकासुर जातो तिथे तिथे एक नंबर करतोच, क्वचितच एक नंबर चुकतो त्या बैलाचा. आणि बुलढाणा एक्सप्रेस बाबे आणि सर्जा हे पण जरा फायनलला असते तर बरं वाटलं असतं, कारण गाडी जरा फॉल झाली. बाब्याची सर्जाची दोन वेळा गाडी फॉल झाली. एकदा छत्रपती संभाजीनगर नाही, सॉरी, दुसरीकडे कुठेतरी झालेली, हे दोघे जण पळालेले. पण असं खेळ आहे हा, हारजीत होती राहते. काल बकासूरनं एक नंबर केला, खूप छान वाटलं, कारण तो देवांचा देव बकासूरचा आहे. पण मनात एक प्रश्न होता, बकासुर होता, कॉकटेल होता, गर्णिकेचा राजा होता, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या होता, वजीर होता, सगळे टॉपचे होते, पण एक बैल नव्हता. सगळ्यांनाच असंख्य प्रश्न मनात सगळ्यांच्याच आहेत की एक बैल नव्हता, तो म्हणजे सगळ्यांचाच आवडता बैल नव्हता, तो म्हणजे कोण? सर्जा. रणजित निंबाळकर सरांचा सर्जा का नव्हता? आता किती दिवस झाले हा सर्जा हा मैदानामध्ये नाहीयेच. छत्रपती संभाजीनगरमध्ये बब्या, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा ही जोडी पळालेली शेवटचीच लढत झालेली त्या दिवशीच. त्यावेळेस त्यापासून सर्जा मैदानातच दिसत नाही. मध्ये आता मध्यंतरी विठ्ठलनानांच्याकडून सर्जा घेऊन गेले, नंतर विठ्ठलनानांनी बाहेर दिली सर्जाला. ते आता त्यांचा सर्जाचा आता विषय संपलेला आहे, पण त्यांनी एका बाईटमध्ये सांगितलं की ज्यावेळेस सर्जा म्हातारा होईल त्यावेळेस त्यांना मिळावा ही त्यांची अपेक्षा आहे. अपेक्षा पूर्ण होणारच त्यांची, लवकरात लवकरच होईल आत्ताच. पण काय विषय आहे सर्जाचा नक्की? कारण सर्जा दिसनच झालाय मैदानात. नक्की सर्जा नेलाय तुम्ही? सर्जा मैदानात पळणार होता लाडू सोबत. बरेच युट्यूबर्सनी सांगितलं होतं की सर्जा आणि लाडू चोराड्यामध्ये पळणार आहे ते, पण ही जोडी पळालीच नाही. नक्की काय झालंय सर्जाला? नक्की का आणत नाहीत मैदानात? विषय मिटलाय का नक्की सर्जाचा? <coughs> असंख्य प्रश्न मनामध्ये उपलब्ध झालेले आहेत आपल्या सगळ्यांच्या. तो एक बैल सगळ्यांचा लाडका बैल, विठ्ठल नाना तर किती मिस करत असतील. आणि सगळेच बैल जेवढे सर्जा प्रेमी आहेत, जेवढे बैलगाड्यातले जेवढे प्रेम करणारे आहेत सर्जावरती, त्यांनी नक्कीच काल चोराडे मैदानामध्ये मिस केलं सर्जाला. कारण सर्जा शिवाय मजा नाही. बकासुर तो बकासुर तर आहेच, परंतु एक सर्जा सर्जा आणि बकासुर मैदानात असले ना तर मैदानाला शोभाच वाढते. भले ते मैदानामध्ये त्यांची हार जीत होती राहते, परंतु त्या मैदानात ते दोघे जण आले ना की मैदानाला जरा वेगळंच म्हणजे ते म्हणतात ना, एक ते सेलिब्रिटी येतात बघा, तसंच ते दोघं सेलिब्रिटीच आहेत एक मोठ्या मैदानात. छोटं मैदान असू द्या पण तिथं ते गेले तरी त्यांचं मोठं मैदान नाव होतं ना, बकासूर आला, सर्जा आला. नक्की काय झाले सर्जाला मला तर काय समजेना झाले. माहिती आपण काढूयाच, सर्जा मैदानात का आणत नाहीत? कारण सर्जाचा पायरा हा लाडूसोबत होणार होता. आता नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे सर्जा, काय अपडेट तर नाही. कुणाला जर अपडेट जर असेल त्यांनी कमेंट्स बॉक्स मध्ये नक्कीच सांगा. कारण सर्जा नाही तर या बैलगाडी क्षेत्रात आता तर मजा नाही. सर्जा हा सर्जाच आहे, सगळ्यांना माहित आहे तो काय बैल आहे आणि तो काय करतो पळताना, त्याचा पळ कसा आहे. विठ्ठल नानापासून ज्यापासून हे प्रकरण नव्हतं घडायला पाहिजे होतं, पण ते कसं घडलं, कोणाची नजर लागली काय माहित नाही विठ्ठल नानांना सर्जाला आपल्या. असो, सर्जा येईल नक्की मैदानात येईल, पण काय अपडेट माहित नाही सर्जाची. नक्की येणार होता सर्जा, सर्जा लवकरच येईल अशा आशा बाळग तुम्ही पण, सर्जा प्रेमी पण सगळे आहेत. कारण सर्जा नाही तर बैलगाड्याचे तर मी तर बघित मी काल बकासूरचेच बघत बघितला आणि सेमी फायनल नाही. सर्जा असलं तर मजा येते हो. बैलगाड्या क्षेत्रात सर्जा नाही तर मला तर नाही मजा येत सर्जाशिवाय. कारण त्याचा पळ तसा आहे, एवढा पळतो चित्त्यागत पळतो दोनशे फुटात, त्या बैलाला ओढतच नेतो तो. सगळ्यांना माहितच आहे सर्जा काय चीज आहे ती. नक्की विषय मिटलाय का हा? नक्की मिटला मिट मिटलाच असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल थोडाफार, तो प्रॉब्लेम पूर्ण करतील आता ज्यांच्याकडे सर्जा आहे त्यांच्याकडे. आणि सर्जाला लवकर जाणार आपल्या मैदानात, त्याच नव्या जोशाने आपला सर्जा पळताना बघायचा आहे आम्हाला. सर्जा कमबॅक करेलच लवकर अशा आशा बाळगतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तुमच्या मित्रांना, ग्रुपला माझा व्हिडिओ नक्कीच पाठवा. एक सर्जा प्रेमी. धन्यवाद मित्रांनो.